नमस्कार मित्रांनो, ह्या बघा इकडं वाडा आमचा आता आला आहे माणिकगड किल्ल्याच्या परिसरामध्ये. आणि मेंढरा आता आम्ही धुवायला चालवलं ते आज. खरं तर किल्ल्याच्या पायथ्याशी एक धरण आहे आणि मग त्या धरणावर मेंढ्या धुवायचा विचार आहे. तर हा हाय आमच्या संग आप्पा, मारुती, दीपा पण आली या <laughs> मेंढरा हाणू लागायला. आणि मागं बाण आहे किसन आणि बापूरावे. तर आता चाललोय आम्ही मेंढरा घेऊन. आता म्हणजे शेवटचीच आमची मेंढरा धुवायची नाणी आता पुढल्या वर्षी धुवायच्या. तर आता जरा मेंढराला मळ पण झालाय, तर म्हणलं धुवून घ्यावं. आपण म्हणलं एक मस्त बाकी माणिकगड किल्ल्याच्या पायथ्याशी मेंढराला धुवायला नाणी. तर चाललोय आता मेंढरा घेऊन. कशी काय नाणी आपण?
चांगले नाही, मस्त आहे.
हा.
मस्त आहे.
<laughs> या आमचं चुलतं इथं यांच्या वाड्यामध्ये वाडा आला आमचा. किसन यांच्या वाड्यातच होता आणि मग आम्ही पण आलो या. तर आपण म्हणलं मग मिठ्यात धुवायला न्यायच्या धरणावर. तर आता चाललोय आम्ही मेंढरा घेऊन. चो ती काय मागं बा नाही पण कुठं निघाली मेंढरा आता?
मेंढर निघाली मामाच्याच माहितीच्या चाऱ्यावर जंगलात.
होय.
हा, एक दाराने मोठं त्या धरणा का निघाल्या. आता मेंढर दुयाचा पण विचार आहे, काय होतंय गुन्हाट आता.
तर पवनी पण घालायची ते.
म्हणलं नाणी चांगली तिथं म्हणलं जमलं तर धुवू मग जर असली व्यवस्थित नाणी तर.
तर आता मेंढरा मिळवून तिथं.
दाजी बाबी आहे माग ती काय.
<laughs> तर आता आम्ही आलोय धरणापाशी, माणिकगड किल्ल्याच्या पायथ्याशी हे धराणी. आणि त्याच्या पानावट्यावर मेंढरा धुवायची ते आपल्याला एकदम वरल्या साईडनी, ज्या ठिकाणी मेंढराला पवनी घालायसारखा जागा आहे त्या ठिकाणी मेंढरं पवनी घालायची ते. तर हे असं मोठं धराणी. आपा कवा मिठ्या धुल्या होत्या इथं?
लय वर्ष झाली.
तरी?
तरी 20 वर्ष झाली.
होय. <laughs> तर अगदी मोरला म्हणजे मेंढरा आले ते.
अरे दादा, मामाच्या माहिती मेंढर धुयाला चालवल्यात.
आता धुल्या म्हणजे डायरेक्ट मग दिवाळीला धुवायच्या कातरायला.
ऊन लागतंय म्हणून म्हणलं मेंढ्याला जरा गार करावा आता. गार केल्याच्या नंतर मेंढ्या उकाड्यामुळं त्यांच्या अंगात उदाळीच राहिली नाही, त्या दमाट चालत्यात. आता गार झाल्यानंतर मेंढ्या अशा कणावणार ना.
मी त्या धुमाच मारला.
तर अगदी मेंढरा पण लय तापले ते आता, नुसते मळा आणि ऊर कामले ते. कोकणामध्ये इकडं दमट वातावरण असतं, त्यामुळं मग मेंढरं लगेच मळतीत, मळवतो त्यांना. तर म्हणलं आता धुवूनच गावाकडं जावं. वारं पण अगदी मस्त बाकीच लागते या. अगदी पर्यटक ठिकाणी आल्यागत झाले आज. आज पर्यटक ठिकाणी. खरं तर ह्यो माणिकगड किल्ला हा पेण तालुक्याच्या आणि पनवेल तालुक्याच्या सीमेवर आहे. जांभिवली, वडगाव, वाशिवली, जावळी ह्या गावांच्या सीमेवर असलेला हा माणिकगड किल्ला खरं तर konkan किनारपट्टीवर म्हणजे सह्याद्रीच्या रांगेमध्ये असणाऱ्या डोंगरामध्ये हा माणिकगड किल्ला आणि एक कोकणातला ह्यो महत्त्वाचा किल्ला आहे. ह्या परिसरामध्ये कर्नाळा किल्ला, माणिकगड किल्ला, विशाळगड अनेक बहुसंख्य गड किल्ला आहेत. तर आम्ही जरा नाणी शोधतोय काय काय ठिकाणी पलान लय लांब आहे, तर मग मेंढरं दमत्याल म्हणून आपलं ज्या ठिकाणी बारीक पल्लन आहे तिथंच धुवायची आहे. तर चाललाय तर जागा आता पास करून घ्यायचा. इथनं आता पड्याला घालायच्या, पड्याला आड्याला घालायच्या, असं चाललंय आमचं.
आमदार ये पवाय चल ये, ऊन लागतंय, मागाशीच पाहून झालाय तो. ये ऊन लागतं ना बाळा तुला, पवायचा तू पण. काय उड्या टाकते ते चिलर.
चला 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 चला, पकड रे. अरे एक मिनिट आली, एक मिनिट आली.
शिरी ना मिठी आणा दूध पिरायला.
आज म्हणजे एका एकीतच आमचं ठरलं मेंढरा पाहुणे घालायचं, नाही तर मग आम्ही डाळ गुळ गुलाल भंडारा घेऊन यायला लागतं आपल्याला, आणि मग आपल्याला मानेवर मानपान द्यावा लागतो. तर आता हे दुधाची धार पिळले तरी मान पोचला म्हणून असं असतं.
काय करू?
अय्या तुला बुडवतो.
जा पर्यंत.
पाणी प्यायचं.
उभे राहा, उभे राहा.
मासा आहे काय?
दाजी मग चांगला तिकडे शेंड्या उडवतोय नाही का?
अगदी मस्त बगीचे झऱ्याचं पाणी. आता मेंढक्यांना न्यायचं पुढच्या. चला चला
मला पिऊन दे केला का?
चला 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 चला.
चला रे पोरं.
तर इथं गामोळ्याचं यायला इथं म्हणजे याला गुळवण्याची यायला म्हणतात, त्याचं हे बारीक यायला इथं ते जर आता घ्यायची ते ना गळ्यात बांधायची, ते जर गामोळ्या आल्या तर गामोळ्याचं यायला म्हणतात.
पोरांच्या गळ्यात काय झालंय, लय गामुळे आल्या तर या. तेव्हा मग म्हणलं गावल्यात तर घ्यावा होता. आता दोन चांगलं मोठाले वाद्याचे वाद्या घेतलेले आता लय लांब.
अगदी दोऱ्याची दोऱ्यात खाली लोंबली तर काय
अगदी जोका खेळासारखं पोरावर खेळता का जोका.
तू टंकीचे मधनच मधनच आम्ही पडन खाली.
तर आता असं गोळा करून घेणार आहे संध्याकाळी नेऊन गरीब पोर आता दीपाली ते आपल्या गळ्यात चांगलं होतात वर.
मग
आणि बोर माळत घातली ती पण
हा
अयो माझे तर मोठा
आता असं गोळा करून घेते.
नीट बांधायची दीपा.
हातात बांधू का?
आणि मग गामुळ्याची पावडर आणली ना तरी पण फरक नाही, पण ह्याचा फरक असतो.
मला बी करणार.
आम्ही पावडर पण आणतो पण जास्त हेच खरं तर.
दीपाच्या मानाला कोराड बिराडला
मोठ्या मला बी करते, मोठ्या मला बी करते.
मस्त बाकी दीपाला गळ्यामध्ये येल बांधून घेतला गामोळ्याचा.
येल कुठे तुझा येल कुठे? मारतीच्या गळ्यात बांधते बाई
कापतील
चमकी
कापतील म्हणून का बाबा तुला बरं तोडलं का?
मला फार
आकाश तोडलं का? हातात बांधायचं माझ्या
हातात नाही आता बाज गळ्यातच बांधतात. ए
मस्त बाकी मारुतीच्या ना
पायाला बांध. माझ्या कानाला, माझ्या कानाला.
दीपा दाव की तुझा बी कसा काय दाजीबाच्या
दीपाच्या बांधून घेतला गळ्यामध्ये येऊन
माझा बी बघा.
गळ्यातला बघितला.
भारीच बांधला.
आता हे पोरांना चालवलाय.
मळ्याचं वावर भेटलं या तर मस्त बाकी जरा बाण आहे, मिरच्या तोडून घेते या लाल लाल कलरच्या.
टाका बरं चटणी बनवाय भारी आहे ना.
मेंढरा आता जरा धुवून आणली, त्यामुळं मेंढरा ह्या बाळली. मग आता मिरचीच्या मळ्यामध्ये सोडली ते. तर आता आम्ही दिवसभर मस्त बाकी मेंढरं चारली आणि आज मेंढरं पवनी पण घातली. तर आता निघालोय माघारी. तर आता पाणी पण पिती चांगली मेंढरं होळाला. निघाली नाही मेंढरं माघारी.
निघाले तर काय आता हळूहळू.
डोक्यावर काय आहे ते?
डोक्या होय माळा मेंढ्याला भेटल्या ना, त्यातल्या तोडल्या मिरच्या वाजला आल्या.
हा.
मारतीने वाईट तोडल्या, मीठ वाईट तोडल्या.
निघाले नाही मेंढरं आता.
मग काय आता?
हा, निघाल.
<laughs>
आता चालली चरत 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 चरत, कुठं पाणी पित वळणी, कुठं चरत. पाऊस बी काय गाडागुडीचे चालू दिवस येत आता हे. नाही बाई मामा, पावसाचं म्हणलं दिवस गाडागुडीच.
हा. दिवस आता पावसाचं पण आलं ते. तर निघालोय आता आम्ही बिराडाव, संध्याकाळपर्यंत तळावर पोचू. तर आपला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. धन्यवाद.
दीपाने तोंड हात पाय धुतलं, मला बी धुऊ दे की बाया बाई.